शांत हो श्री गुरुदत्ता, मम चित्ता शमवी आता. तू केवळ माता जनिता, सर्वथा तू हित करता.
मागील भागात मी तुम्हाला मार्गदर्शन केले की नारायण नागबली हा विधी म्हणजे काय, तर याचे स्पष्टीकरण दिल्यानंतर मी आता पुढे सांगतो की ऐहिक आणि पारलौकिक सुखांचा नाश करणारी कारणे असून त्या सर्वांचा परिहार नारायण नागबली या विधीने होतो. म्हणूनच नारायण नागबली हा विधी करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. ज्योतिषशास्त्राचा बृहत पाराशरी या नावाचा एक ग्रंथ आहे. त्यात अनपत्यता याबद्दल ग्रहांची परिस्थिती कशी असता पितृदोष, सर्पदोष, पिशाच्यापासून होणारी पीडा या गोष्टी संभवतात याचे अत्यंत डिटेलमध्ये सूक्ष्म विचार त्याच्यामध्ये लिहिलेले आहेत. ते आता सगळे काही सांगणं तुम्हाला मला या व्हिडिओत शक्य होणार नाही, म्हणून प्रत्येक दोषाबद्दल मी दोन ओळींमध्ये सांगतो. बघा, पंचम स्थान हे सुतस्थान आहे, यावरून संततीचा विचार केला जातो. मंगळाच्या क्षेत्रात म्हणजेच मंगळाच्या राशी ह्या मेष व वृश्चिक यापैकी एक राशी पंचमात असून राहूने युक्त असेल तर तो राहू बुधाने युक्त किंवा दुष्ट असेल तर सर्पशाप आहे असे आपण समजावे. पंचम स्थानात रवी, शनी, राहू, बुध, मंगळ आणि गुरु यापैकी कोणताही ग्रह असल्यास आणि पंचमेश आणि लग्नेश हे निर्बली असतील म्हणजेच शक्तिहीन असतील तर सर्पशापाने सूतक्षय होतो. लग्नाचा स्वामी राहूने युक्त असेल तर किंवा पंचमाचा स्वामी मंगळाने युक्त असेल किंवा पंचमाचा कारकग्रह राहूने दुष्ट असेल तर सर्पशाप आहे असे आपण समजावे. पंचम स्थानात राहूने दूषित केले असेल तर सर्पदोष हा शक्यतो सांगितला जातो. असे अनेक पद्धतीचे स्पष्टीकरण ह्या ग्रंथात दिले आहे. बघा, सरळ सरळ असा नियम आहे की दशमेश वा पंचमेश हे निर्बली असतील, राहू मंगळ पाप ग्रहांनी युक्त व दुष्ट असतील तर क्रमाने पितृशाप व सर्पशाप आपल्याला भोगायला येतो. पितृशाप व प्रेतशाप यांचे निवारणार्थ नारायण नागबली करावा असा उपाय यासाठीच सांगितला जातो. या नारायण नागबलीचा मुहूर्त कधी आपण विचारात घ्यावा तर या कर्मास धनिष्ठा पंचक व त्रिपाद नक्षत्र वर्ज्य आहेत. धनिष्ठा पंचक म्हणजेच नक्षत्राचे उत्तरार्धास आरंभ करून रेवतीच्या अंतापर्यंत 4.5 नक्षत्र असतात आणि त्याला धनिष्ठा पंचक असे म्हणतात. त्रिपाद नक्षत्र कृतिका, पुनर्वसू, उत्तरा, फाल्गुनी विशाखा, उत्तराषाढा, उत्तरा भाद्रपदा ही नक्षत्र वर्ज्य आहेत. त्रिपाद नक्षत्राचे शेवटचा पाद आरंभीच्या दिवसा असल्यास त्या दिवशी प्रथम नागबली करून नंतर दुसऱ्या दिवशी नारायण बली करावा. रविवार, गुरुवार, सोमवार हे वार प्रारंभास उत्तम समजावेत. तर अश्विनी, पुष्य, हस्त, स्वाती व श्रवण ही 4 नक्षत्र आरंभास उत्तम आहेत. याचा अर्थ इतर सर्व वारांना किंवा नक्षत्रांना हा विधी करूच नये असे नाही. आता नारायण नागबली कोणत्या वर्णाच्या लोकांनी करावा, कोणत्या धर्माच्या लोकांनी करावा, तर हा विधी सर्व वर्णीयांस सर्व धर्मियांस करण्याचा अधिकार आहे. ज्यांचे आईवडील जिवंत आहेत त्यांनाही हा नारायण नागबलीचा विधी करता येतो. संततीकरिता प्रामुख्याने हा विधी असल्याने सपत्निकास करता येतो. पत्नी नसताना कुळाच्या उद्धाराकरिता देखील हा नारायण नागबलीचा विधी करता येतो. स्त्री गर्भिणी असता 7व्या महिन्यापर्यंत हा विधी करता येतो. ब्रह्मचर्यावस्थेत मुलास हा विधी करता येतो. कर्त्याच्या कुटुंबात चालू वर्षात लग्न, मुंज अथवा मृत्यू झाला असल्यास 6 महिने ते 1 वर्ष हा विधी करता येत नाही आणि ते आपल्या नातेसंबंधांमध्ये देखील अवलंबून आहे. हा विधी 2 नद्यांच्या संगमावर अश्वत्थ वृक्षाच्या सानिध्यात व महास्मशानभूमीत करावा असे ग्रंथात सांगितले आहे. त्र्यंबकेश्वरला हा विधी ज्या स्थळी केला जातो ते जागा त्र्यंबकेश्वर मंदिराच्या पूर्व बाजूला आहे. फार पुरातन काळापासून हा विधी त्याच स्थळाला करतात. ही जागा त्र्यंबकेश्वर मंदिराच्या पूर्व बाजूस देवळापासून 100 ते 150 फूट अंतरांवर आहे. येथे अंदाजे 20 ते 40 फूट लांबीचे रुंदीचे मजबूत 2 दालनी इमारत बांधली आहे. नारायण नागबली हे सकाम कर्म आहे. सकाम कर्मास प्रत्येकाने आपल्या 12 महिन्याचे जे उत्पन्न असेल त्याचा 10वा भाग खर्च करावा असा सर्वसाधारण नियम आहे. प्रत्येकाने आपापल्या ऐपतीप्रमाणे खर्च करावा. हे जे पैसे खर्च करायचे आहेत त्याचा उद्देश असा की या विधीत जी दान द्यावयाची सांगितले आहेत ती सर्व दाने देण्यास सर्वांचीच संपत्तिक परिस्थिती असू शकत नाही, परंतु काही अंशाने तरी त्याचे फळ त्या कर्त्यास मिळून त्याचे मनोरथ पूर्ण होते. हा यामागचा विधी आहे. आता या विधीस पूर्वतयारी काय करावी, तर हा विधी कोऱ्या वस्त्रांवर करावा लागतो. त्याकरिता एक धोतर जोडी व पत्नीस पातळ ब्लाऊज लागते. काळ्या रंगाचे वस्त्र कोणीही वापरू नये. विधीस जाताना तीच वस्त्रे अर्पण करावी लागतात. या विधी संबंधी पूर्वसूचना द्यावी, म्हणजे तेथील ब्राह्मण तयारी करून ठेवतात आणि बाकी लागणाऱ्या सर्व सामानाची स्वतंत्र यादी आपणास मिळते. या विधीची पूर्वतयारी सांगितल्यानंतर आता हा विधी कशा प्रकारे करतात हे तुम्हाला मी सांगतो. व्हिडिओ हा लांबीने खूप मोठा होत आहे, तरी आपण श्रवण करावा. कुशावर्त तीर्थावरील हा प्रथम विधी. या विधीस आरंभ करण्यापूर्वी कुशावर्त तीर्थावर जाऊन गंगा भेट करून स्नान करावे. ज्यांचे वडील दिवंगत झाले असतील त्यांनी पितरांच्या उद्देशाने समंत्रक क्षौर मुंडन करावे. आई बाबा असल्यास मुंडन करू नये. मुंडन झाल्यानंतर 12 वेळा चांगल्या पाण्याने गुळण्या करून स्नान करावे अथवा डोळ्यांना पाणी लावावे. देहशुद्धीकरिता भस्म, गोमय, मृत्तिका लावून समंत्रक स्नान करावे. त्यानंतर आपल्या हातून होणारी कायिक, वाचिक आणि मानसिक अशी शरीराकडून कृतीने, वाणीने व मनाने होणारी जी पापे, या पापापासून मुक्त होण्याकरिता यथाशक्ती प्रजापत्यात्मक प्रायश्चित्ताचा संकल्प करून ब्राह्मणास दशदाने म्हणजेच गो, भू, तिल, हिरण्य, आज्य, वस्त्र, ताम्र, धान्य, रौप्य आणि लवण अशी दशदाने यथाशक्ती देण्याचा म्हणजे प्रत्यक्ष सवत्स गाय किंवा गायी प्रित्यर्थ यथाशक्ती निष्क्रय द्रव्य देण्याचा संकल्प करून उपाध्याची आज्ञा घेऊन स्नान करावे. नंतर घरी आल्यावर वस्त्रे नेसून घरातील मंडळींस व उपाध्यास नमस्कार करून गंगेच्या पाण्याचा तांब्या भरून तामण घेऊन त्र्यंबकेश्वराच्या देवळात जाऊन आपले मनोरथ पूर्ण करण्याची प्रार्थना करून पूर्व दरवाजाने बाहेर पडावे. जेथे हा विधी केला जातो ती जागा पूर्वेस देवळापासून 100 ते 150 फुटांवर आहे. तेथे तुम्ही जावे म्हणजे या विधीस सुरुवात होते. हा विधी नारायण हे विष्णूचे नाव आहे त्या नावाने केला जातो. नारायण या शब्दाचा अर्थ नारम्य मुक्ते आयनम प्रतिस्मात ज्ञान किंवा मुक्ती देणारा त्यास नारायण म्हणतात. येथेही प्रेत योनीतून मुक्तीच अभिप्रेत आहे, म्हणून या विधीला नारायण नागबली असे नाव दिले आहे. तसेच गोत्र काश्यप गृहीत धरले जाते, कारण ही पृथ्वी काश्यप ऋषीपासून तयार झाली असल्याने काश्यप गोत्र लावूनच विधी करतात. नेत्राचमन म्हणजे डोळ्यास पाणी लावून, हे स्मशान असल्यामुळे येथे प्रत्यक्ष आचमन करावयाचे नसते, म्हणून डोळ्यास पाणी लावल्याने आचमनाचे फळ मिळते. म्हणून नेत्राचमन करून आपली करंगळी त्याच्या शेजारील दोन्ही बोटं म्हणजे पवित्रके दर्भाच्या मुद्द्या घालाव्यात. नंतर शरीर शुद्धार्थ प्रायश्चित्ताचा संकल्प करावा. नंतर संकल्पाद्वारा रुद्रश्राद्ध करावे आणि त्यानंतर नारायण बली या विधीचा प्रधान संकल्प करावा. आता या संकल्पाचा अर्थ काय, तर या जन्मी किंवा मागील जन्मी माझे वंशजांनी किंवा मी कोणाचे द्रव्यादी अपहरण केल्याने ज्याचे अपहरण झाले तो जीवात्मा तीव्र वासनेमुळे पिशाचादी योनीत जाऊन आमचा संतती विच्छेद किंवा द्रव्यार्जन तसेच द्रव्य संरक्षणास वारंवार व्यत्यय आणणे वगैरे पीडा करतो. या पीडेपासून आमची सुटका व्हावी, तसेच पीडा देणाऱ्या जीवात्म्याची त्याची प्रेततत्वापासूनची सुटका होऊन त्यास उत्तम गती मिळावी. तसेच आमच्या कुळात कोणास दुर्मरणाने मिळणारी दुर्गती मिळाली असेल तर त्यासही सद्गती मिळून आमची पुत्रपौत्र परंपरा अविच्छिन्न चालावी म्हणून देखील नारायण नागबली हा विधी केला जातात. नारायण नागबली विधीमध्ये आपण काय करतो, तर 5 कलशावर पूर्ण पात्रांची स्थापना व कलश पूजन करतो. त्यात त्याच 5 कलशांवर या विधीच्या ज्या प्रमुख 5 देवता म्हणजे विष्णूची मूर्ती सोन्याची, त्यानंतर रुद्राची तांब्याची, ब्रह्मदेवाची रुप्याची, यमाची लोहाची, प्रेताची शिशाची असे आहेत. त्यांची प्राणप्रतिष्ठा करून षोडशोपचारे पूजन करावे व मुख्य देवतेस उद्देशून भारताचा चरू किंवा कणकेच्या 16 आहुती द्याव्यात. नंतर स्विष्टकृत होम व प्रायश्चित्त होम करावा. अग्निपूजन करून होमाची पूर्तता करावी. विष्णू बलीच्या अंगभूत विष्णू श्राद्ध म्हणजे प्रेतास विष्णुरूप मानून व 5 देवतांना उद्देशून पिंडदान करावे. हे पिंडदान दक्षिणेकडे तोंड करून करावे. पत्नीने लांब बसावे. विष्णू श्राद्धात 10 ते 5 पंचदेवतेस असे पिंड द्यावेत. आपल्या सूत्राप्रमाणे पिंडदान करावे. पहिल्या पिंडास विष्णू श्राद्ध असे म्हणतात. विष्णू श्राद्धाचे पिंडावर प्रत्येक गोप्रदान द्यावे. नंतर दुसरा पिंड द्यावा, त्यास विष्णू श्राद्ध म्हणतात. यावर कपिला गाईचे दान द्यावे. त्यानंतर तिसरा पिंड द्यावा. हा रुद्रास उद्देशून असल्याने त्यास रुद्रश्राद्ध म्हणतात.
त्यानंतर चौथा पिंड यमाला उद्देशून द्यावा, यास यमश्राद्ध म्हणतात. त्यानंतर पाचवा पिंड द्यावा, तो प्रेतास उद्देशून असतो, त्यावर तिळाचे दान द्यावे असे ग्रंथात स्पष्ट केले आहे. नंतर सर्व पिंडाचे समंत्रक पूजन करून विसर्जन करावे आणि जसं मी सांगितलं तसं या विधीस जी दान द्यायची आहेत ती देखील करावी. म्हणून आपण जे पैसे एकूण धार्मिक खर्चाकरिता देण्याचे ठरविले आहे त्यातूनच यथाशक्ती यथांशेन म्हणजे मी माझ्या आर्थिक परिस्थितीप्रमाणे ही दानं देत आहे असे म्हणतात, असे दान करावे. व्हिडिओची लांबी फार जास्त होत असल्याकारणाने याच्या पुढील माहिती मी पुढच्या भागात देतो. श्री गुरुदेव दत्त.